गाईस, पेट्रोल अशा प्रकारे काढून आता टाकायला लावले इकोमध्ये. गाडी चालू झाली तर देवाच्या कृपेने चांगली गोष्ट आहे. ही एक बाटली भरली. गाईस, काकीचे पाय दुखतात,
आलं औषध आले कमरेला इथून इथून असं.
मालिश करायला बोलवले.
गरिबीमध्ये गेलो.
बहुत बहुत वो ये खाता है भजी वड़ा, तो फ्राई वाला, तेल वाला, तो उनको बंदी करो लोणचा.
तर हॅलो गाईस, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. मजेत राहा, खुश राहा. चाललो आता मंदिरात. चलो जाते अभी, टाइमपास न करता. चल गाईस, नाश्ता करायला लावले, सँडविच. गाईस, आमच्या मावशीचा मुलगा आलेला आहे.
नमस्कार.
पप्पा फुल बॉडी बीडी दाखवत आहेत.
रडू आता रडू.
और मैं बोली इधर अभी एक्सरा भी निकाला तो उसमें
रडवील म्हणून नाही.
अरे भैया होईल.
थोड़ा झीज दिखा है बस.
नहीं, एक तरह भी तरह
झीज दाखवलं, झीज दाखव,
हा, नीट पोसा का ग? ए नीट पूस. हा,
वहिनी
झीज दाखवलं थोडं.
डायरेक्ट चमकला पाहिजे.
वहिनी त्यांच्या घरी माणसा
हा का? हा
मग आता बाईने सांगितलं म्हणून मी यायचं
आगा आगा दिसला, बघितला आरशातून.
करतो का बोलत काय बोले. हा काय हे प्रसाद पण आणला ना.
असं उठ, असं उठता येईल ना तुला?
नाही येणार, यायला पाहिजे आहे की नाही, पण नाही येत तर काय करणार?
आई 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 आई.
उलट हातेतून उठायला लागतो एवढ्या लवकरच.
साधनात कसं उठतो माहिती का? बरी बरी भाते कसं उठतो?
नाही, यांचे मांड्या कमी आहेत ना म्हणून ते पटकन.
ए भाते कसं उठतो माहिती का? असं पन्ने करून बसला ना इकडं ती पण
नाही, आम्ही पण असंच उठतो. हा, आम्ही पण असंच उठतो.
आपल्याला तर
कशाला खोटं बोलायचं, कारण पहिले उठायचो, आत्ता आत्ता नाही होत. आप- यांच्या मांड्या बारीक आहे, आपल्या मांड्या मजबूतीचे आहे. वजन आहे, वजन वजनाने हलकं वजन आहे म्हणून ते पटकन उठतात.
वड वड भात
नाही, आम्ही भात एवढा नाही खात कधीच
या बॉयलर कुपा जा तिकडे जा बाली ये इकडे
पहिले खाले पहिले खाले.
एवढा नाही खात.
बस.
हे बघ, देवाचा प्रसाद आणलाय गाईला न्यायला.
हा हा म्हणजे आमचं काम झालं हो.
त्यांच्या जवळ द्या.
हा, तेच.
बरं बरं आलं इथलं काम चांगलं आलं.
भीती मला लय भीती वाटते.
खाली बसा.
मी जा काय
हाँ, खाली बसा.
गाईस, काकीचे पाय दुखतात,
आलं औषध आले कमरेला इथून इथून असं.
मालिश करायला बोलवले.
दादा तेल देऊ का?
नहीं ना, उसका वो प्रॉब्लम रहता है ना, वो
दादा
हा,
पतले पतला जना से जब ये चेकअप होता है ना, तब वो खून का आना जाना बंद, तो ऐसा होता है.
दादा या देऊ राईचं तेल देऊ? राईचं तेल देऊ का तुला? हा
चा हे दिले असते ना, पण चादर देते का मम्मी बसायला काकीला? ते लादी उभं. चटई ते ती बघ, ते कुठे आहे चटई?
हाँ.
ठीक आहे, इथे मशीन.
प्लीज.
पकड कर पकड. ए पकडून ठेव बेटा.
मला भीती वाटते.
पप्पा दुखते म्हणजे पप्पा.
बाई बस बस चटई बस.
रुकेगा नहीं.
हा
थोडा सहन कर, पाय होईल एकदम डायरेक्ट रफ होईल. ऑडियन्स आलेत, घेतात नाही तुला. घे. यो, यो, आता उठलाय. हा
सायदा मालिश.
पप्पा दुखते हो.
सायदा मालिश सेंटर.
बहुत बहुत वो ये खाता है भजी वड़ा तो फ्राई वाला तेल वाला, तो उनको बंद करो. लोणचा अचार बंद करने के लिए बोलो.
हा उधर ही बहुत दर्द होता.
हाँ, और पापड़ कुटाई है क्या, सब बंद करने के लिए बोलो.
पापड.
कुटाई लोणचा है क्या.
गाईज, इकोचा पेट्रोलच संपला. आता ऍक्टिव्ह मध्ये पेट्रोल टाकलंय, फुल करून आणली गाडी. आता ती इथून पेट्रोल काढायचे आणि मग इको मध्ये चालते गाडी. चालू नव्हती होत. सीएनजी आहे, सीएनजी फुल केली गाडी कौशलनी, पण सीएनजी वरती नाही होत चालू. मग बोलू आता बघू ते पेट्रोल टाकून. पेट्रोल टाकून झाली तर ठीक, नाही तर अभी कुछ नाही कर सकते. ह्याच्यातून घेत ना तोंडाने, हा त्याने केलं पाईप. गाईस, पेट्रोल अशा प्रकारे काढून आता टाकायला लावले इकोमध्ये. गाडी चालू झाली तर देवाच्या कृपेने चांगली गोष्ट आहे. ही एक बाटली भरली आणि ही एक आहे.
पेट्रोल टाक पहिले याच्यात.
टाकेन आता. ह्यो एवढा बस झाला ना. ह्यो किती झाला? दीडशे झाला असेल. आता उद्या टा- ए! उद्या टाकेन ना. गाईस, घरी आलो. गाडी काय चालू होलाच मागत नव्हती. जाऊ दे, कौशलला बोलू जाऊ दे, मेकॅनिकला बोलून करू चालू. नाही दिसत पण याच्यात. काय काय हे काय आणला? कोणी लागला? कोणी मारला?
हा का? लय भूक लागले गाईस, जेवून घेतो आता. जी आले दुपारी झाले, मी झोपलेलो तेव्हा आलती. चलो अभी देखते हैं, मैकेनिक को बुला के गाड़ी चालू करना पड़ेगा, नहीं तो प्रॉब्लम हो जाएगा. आता कसं थंडी आहे ना, मग थंडीत कसं परत ते गाडी प- हे होते ना, म्हणजे थंड होत पडते प- ना त्यात इंजिन फार थंड पडतो ना, गाडी चालू व्हायला मागत नाही. म्हणून उद्याची उद्या पप्पा सांगायला लागेल ते मेकॅनिकला बोलवा म्हणून. चलो खाना खाते अभी. गाईज आता क्लास सुरू आले. लाज नाही पण हिला का लाज नाही, कधीपासून वाट बघतोय मी.
मला का लाज असेल?
हा मग तुला लाज वाटते का?
मला का लाज असेल?
मी कधी तुझी वाट बघतो आगरे.
आई मग मी काय डान्सच करायला येईल तर.
ना आयपतच करायला लावत असेल. अरे कशाला फॅन लावतो तुम्ही? अरे थंडी वाजते, बंद करा. ती बेलवली तर इथं त्रास दिला ते आम्हाला. हा मग आई, आई, आई.
अगं तू किती छान दिसते ग. अगं छान दिसते बोलली नाही तर काय शेंबूड लावलाय का? अगं क्रिशा बघ.
माझी आहे नाही, निघ निघ बेलवलीला, निघ ना का बेलवलीला.
बाबा हे बघ, हे बघ,
काय
आमचे स्पोर्ट्स आहेत उद्या आणि परवा. शी शी,
स्पोर्ट्स आहे उद्या आणि कसल्या काय कुठला?
उद्या खो खो आहे.
तू ना भाग नाही घेतला ना?
घेतलाय आई.
घेतला का? अडलीचं भागाचं काम करते.
ए आज लाल सोबत लागलेले
मग
हारले ते लोक, आम्ही जिंकलो.
शी काय द्या
सुपर सूप
मग खा ना अक्क.
ते तसं मीठ काढते आणि मग नंतर खाते ना. आई तुला बरं वाटतं आता?
ना मस्त.
मग आता कुठे फिरायला जायचं?
नाही ना, तुम्ही तयार होईल तर आम्ही काय फिरायला, आम्ही तुम्हाला ठेवू.
हो तुमच्या मुलं हे करता,
आता अजून तेरा दिवस नाही.
तुमचे मुलं खरंच. आमचा पंढरपूरचा प्लॅन पण कॅन्सल झाला तुझ्या मुलं, तुझ्या एकटी मुला का?
माझ्या तरी पण कॅन्सलच झाला असता.
काय कसं काय कॅन्सल झाला असता?
मग ते वारले ना, मग परतच यायला लागलं असतं.
ते पण आहे. इकडे स्मिता,
असेल वरती.
लय भूक लागली मला, जेवायचे यार.
मला पण भूक लागली यार.
तेव्हा काय हे झाड इतकं खातो ना.
त्या दिवशी ती पाणीपुरी आजच्या गावात मला लय अजून पाहिजे आता.
कुठली
लग्नातली नुसती जोर.
ए आईस पाणी, आईस आईस पाणीपुरी कुठं तरी असतं रे.
इथं भेटते ही बघ इथं.
अशी लागते ना
एवढी भारी लागते ना इथं. हे बघ इथं इथं कुठं वाटते माहिती आहे तुला?
कंठला डायरेक्ट हे होतो कंठ. कुठं?
ती बेकरी आहे बघ, ऑटोगामा होता. त्या लाईनीला तर नवीन दुकान झालंय.
तिकडे कुठं पाणीपुरीचं काय आहे? आहे काय?
भेटते.
हा, मला नव्हतं माहित.
त्या दिवशी खाल्ली मी, एवढी भारी लागत होती ना याच्या गावात.
ए पण या
लग्नातली पण तिला तोडत नव्हती.
कंठ डायरेक्ट
घे.
थंड होती.
थंड होतो ना.
पहिल्यांदा याच्याशी का, मग नंतर एवढी एवढीच भाजी याच्याशी.
ओके. अरे कबड्डी कुठले आज? आज काय होता?
कबड्डी मध्ये पण जिंकलो ट्रॉफी आणि डॉज बॉल.
नाही, मग आज काय होता?
ए कालचा सांग ना, कालचा काय सांगतो?
हा,
कालचा काय सांगतो?
कालचा सांग- कालचा बोललो ना, मग कालचा सांगितलं ना.
आज डॉज बॉल मध्ये
डॉजबॉल मध्ये गोल्ड, गोल्ड का?
Trophy direct.
Trophy भेटली, मग पार्टी?
सगळ्यांचे दिवस दोन दोन, सगळ्यांचे दिवस दोन दोन दिवस घरी भेटेल ट्रॉफी जायला.
मग पार्टी?
मग वापस ऑफिस मध्ये जाईल.
पार्टी?
पार्टी.
आई आई पार्टीबद्दल काहीच बोलत नाही. आमची मॅडम काहीच काम करते, मग दाखवतो. हिचा प्रोजेक्ट करायला लावले नाही बघा.
काय नाही गाईस, फक्त ड्रॉइंग काढते.
ए कर कर कर, काम कर, काम कर. गाईस, यांनी पाणीपुरी आणलेली जियासाठी, पण जियाने काय पाणीपुरी खाल्लीच नाही. काय जिया?
हे निघ ना इथून.
निघ ना बेलवलीला, निघ बेलवलीला.
आता मम्मा घ्यायला ते.
मग निघ निघ, चाल निघ.
हो, काय टाकते ती डबल इकडं. तू इथं बस त्यांच्या एक पुरी खायला. खाते का खाऊ बघे, गोड पाणी नाही आहे.
चम्मच दे मम्मी.
मला पण दे, चल.
बघ तिकडे बघ.
हे तुझ्या बापाने शिकवले का?
आई घेतला.
दोन चम्मच दे.
मेंटल झाली
धर.
हे, मेंटल झाली बोल ना.
तू गोड पाणी तो.
सॉरी आपले मेंटल.
आता घे ना करून दोन तीन पुऱ्या खातो का तू उतर मग खायला खायला.
गोरा.
इकडे पण लागतो.
एक नंबर लागते. मग ठेव चल माझी पाणीपुरी सारखी वस्तूच नाही ना. मग काय जिया, तुला आवडते का पाणीपुरी? ए तू रितू अजून कोण कोण गेलता?
विशू आणि मी.
काय रितू नव्हतं?
तिथे पण होता.
मग काय काय खाल्लं पाणीपुरी?
नाही.
आई, मग काय खाल्लं? आ
चम्मच द्यायला बोला तर कुठं गेली मम्मी?
हे काय घे ना.
दोन बोललो.
कोणत्या गाणी लावतो?
मम्मी मला हे दे- मला नको आहे.
ते खा ना.
हा, मग तेच खातोय, बस झालं.
गाई एक नंबर पाणीपुरी.
तर गाईस, I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. बाय बाय, गुड नाईट.
औषध तुझ्या आता भाकर खायला.
भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye
Bye bye.
<laughs> bye bye.
हा? आता.